जेजुरीत खंडोबा गडाच्या पायथ्याशी लागलेल्या भंडाऱ्याच्या आगीच्या दुर्घटनेत दोन नगरसेविकांसह 16 जण जखमी झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जेजुरीत भेसळयुक्त भंडारा विक्री करणाऱ्या विरोधात कारवाईची मोहीम सुरू केली आहे. त्यामध्ये भंडाऱ्याची पोती असलेली एक टेम्पो सोमवारी सायंकाळी जप्त केला आहे. जेजुरीत मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त भंडारा येतो. हा भंडारा भाविकांच्या आरोग्याला अपायकारक असून कालची दुर्घटना ही गंभीर आहे. येथे वर्षाकाठी खंडोबाच्या 8 मोठ्या यात्रा भरतात. लाखो भाविक जेजुरीत येतात. गडावर भाविक पेटवलेल्या दिवट्या व तळी भंडार करीत असतात. त्यामुळे केमिकलयुक्त भंडारा बनवणाऱ्या कंपन्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर व विक्रेत्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी भाविकांनी केली आहे.